नमस्कार, स्टॉकपोर्टच्या एका नवीन भागात सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघतोय सांगा पाहू या प्रश्नमंजुषा भा-, मालिकेचा भाग एक आणि अगदी बेसिक क्वेश्चनपासून आपण सुरू करणार आहोत आणि हळूहळू जसं होईल तसं पुढे कठीण प्रश्न पण येणार आहेत. त्यामुळे आजच्या भागात आपण अगदी एक सोपं हे बघणार आहोत की तुम्हाला जे इथे दिसतंय ती एक लाईन आहे आणि त्या लाईनवर, अं, म्हणजे मार्केट आहे ते बाउन्स होत आहे. ही एक लाईन INTRADAY मध्ये मी वापरतोय आणि जी दररोज रिसेट होतीये अशी लाईन आहे. तर त्या तिथे आपण बघू शकतो की कॅन्डल्स कशा परत बाउन्स होत आहेत दरवेळी आणि वर जात आहेत. तर ही लाईन कुठली असेल हे नक्की तुम्ही सांगू शकाल. कमेंटमध्ये मला उत्तर सांगा आणि आपण पुढच्या वेळेला जे जे बरोबर उत्तर देणार आहेत त्यांचं आम्ही नावं दाखवणार आहोत. तर नक्की कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि बघूया आपण नक्की शेअर मार्केटमध्ये कुठे उभे आहोत आणि आपल्याला कळेल की आपण कुठे चुकतोय, कुठे आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे नवीन नवीन प्रश्न घेऊन आम्ही दर आठवड्यात एक प्रश्न घेऊन येणार आहोत. तर स्टे ट्यून, भेटूया पुढच्या भागात.